मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर लागली आहे निकी तंबोलीची जोरदार क्लास. हा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला घरामध्ये Weekend चा वार याने की भाऊचा धक्का बघायला मिळणार आहे. आणि नुकताच याचं जे समोर प्रोमो येत आहे ना, याच्यामध्ये निकी तंबोलीची जे खतरनाक क्लास लागली आहे ना, या व्हिडिओमध्ये सर्व समज माहिती सगळं समजून सांगणार आहे. यासाठी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सुद्धा एक सबस्क्राईब करा. तर बघा, घरामध्ये मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये भाऊच्या धक्क्यावर निकी तंबोलीची यासाठी क्लास लागणार आहे, कारण तुम्हाला माहीत असेल निकी तंबोलीने या वीक मित्रांनो खतरनाक घरामध्ये सगळे नियम उल्लंघन केले. आणि मित्रांनो हे सुद्धा म्हणलं होतं मी नाही का कोणाच्या बापाला सुद्धा इथं भिना. यासाठी मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये रितेश दादा जी आहे ना, इथं निकी तंबोलीला एक फार मोठी पनिशमेंट पण दिली. आणि मित्रांनो घरामध्ये एक असं खतरनाक पनिशमेंट दिली आहे ना, यासाठी मित्रांनो Niki Tamboli आता पूर्ण सीझन नाही का या घरामध्ये आता कॅप्टन नाही बनणार. हा मित्रांनो, एक खरी बातमी आहे. रितेश दादांना साफ साफ निकीला हे म्हणले आहे, मी नाही का तुमच्या जसं तुम्ही घरामध्ये वागाले ना, आता मी तुम्हाला खूप मोठी पनिशमेंट द्यायला. ती पनिशमेंट ही आहे की तुम्ही आता कधीच कॅप्टन बनू शकणार या पूर्ण सीझनमध्ये. मित्रांनो, ही पनिशमेंट नाही का रितेश दादांना यासाठी दिली आहे, कारण की तुम्हाला माहीत असेल या वीकमध्ये इथं वर्षाताईची जे कॅप्टन्सी होती ना, त्याच्यामध्ये फार नियम उल्लंघन केले. इथं कॅप्टन्सीच्या रूममध्ये सुद्धा जाऊन झोपली होती Niki Tamboli. आणि जेव्हा आपली कॅप्टन्सी होती ना निकीची, तर ते नाही का तर सगळ्या सदस्यापेक्षा काम करू लागले, सगळ्याला गोड बोलू लागली, सगळ्यांकडून काम करून घेऊ लागली. आणि मित्रांनो जेव्हा दुसऱ्याची कॅप्टन्सी आली ना, तर Niki Tamboli आपलं असली रूप दाखवून इथं कॅप्टन्सी रूममध्ये जाऊन इथं नियम उल्लंघन करू लागली. यासाठी आजच्या एपिसोडमध्ये निकी तंबोलीला फार मोठी पनिशमेंट देणार आहे. आणि जे जे हरकत या वीकमध्ये ते केली ना, यासाठी आजच्या एपिसोडमध्ये त्याची बँडसुद्धा वाजणार आहे. तुमचं काय म्हणणं?